या संपूर्ण जगात स्त्री पुरुष यांच्या सौंदर्याचे ठराविक मापदंड ठरलेले आहेत. स्त्री कशी कमनीय बांध असलेली हवी, रंग गोरा, तेजस्वी कांती, हरिणाक्षी, लांब केस, चांगली उंची असावी, कंबर इतकी इंच हवी, वगैरे वगैरे. अर्थात परदेशात असलेले हे मापदंड आपल्या इथे ग्राह्य धरले जातात. पण हे सगळं वरवरचं. देखणेपणा कशात असतो? दुसऱ्याला समजून घेणारी, सुस्वभावी, कर्तव्यात कसूर न करणारी धडाडीची स्त्री जरी सुंदर नसली तरी तिचा आत्मविश्वास, त्यामुळे चेहऱ्यावर आलेली अनुभवांची चमक हे कोणत्याही विश्वसुंदरीला मागे टाकणार आहे. सौंदर्य म्हणजे फक्त शरीर की सौंदर्य म्हणजे फक्त चेहरा? कधी कधी हे सगळं असूनही जर एखादी स्त्री उर्मट असेल तर तिच्या इतकी कुरूप तीच. ते सुंदर असणं या तिचं स्वतःचं काय कर्तृत्व. पण या उलट एखादी सर्वसामान्य दिसणारी स्त्री जर सामान्य कामगिरी करत असेल तर तिची धडाडी, तिचा आत्मविश्वास हेच तिचं भूषण ठरतं. अशी भूषणावह कामगिरी करणाऱ्या राजस्थान येथील IAS अधिकारी आरती डोगरा यांनी सर्वांसमोर आपलं जिवंत उदाहरण ठेवलं आहे. 3 फूट 6 इंच उंची असणाऱ्या आरती डोगरा यांनी कोरोना काळात जी कामगिरी केली आहे ती पाहून थक्क व्हायला होतं आणि लक्षात येतं, ध्येय मजबूत असलं की जग जिंकता येतं. तिथं तुमचं बाह्य रूप काही कामी येत नाही. उत्तरांचलमधील डेहराडून येथे 1979 मध्ये जन्मलेल्या आरती डोगरा यांचे वडील सैन्य दलात अधिकारी होते, तर आई खाजगी शाळेत शिक्षिका. आरती त्यांची पहिलीच मुलगी. आरतीचे मेडिकल रिपोर्ट सांगत होते की आरती सर्वसामान्य आयुष्य जगू शकणार नाही. आरतीची बाकी सगळी प्रगती उत्तम होती, पण तिची उंची काही वाढत नव्हती. 3 फूट 6 इंच उंची झाली आणि उंची वाढायची थांबली. मग शाळेत, वर्गात सगळे चिडवायचे, नातेवाईक, आजूबाजूला असणारे लोक सगळे सगळे तिला बुटकेपणावरून बोलत, चेष्टा करत, अगदी तिच्या आईवडिलांना दुसरं मूल होऊ द्या हे सल्लेही देत. तिच्या आईवडिलांनी मात्र या कशाकडे लक्ष दिलं नाही. ते तिच्या पाठीशी ठाम उभे राहिले, तिचं शिक्षण पूर्ण केलं आणि अभिमानानं सांगावं असं ती IAS अधिकारी झाली. कधी कधी आपली कमकुवत असलेली बाजूच आपलं शक्तिस्थळ बनते. आरतीचं तसंच झालं. डेहराडून येथे तिनं आपलं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं आणि कॉलेजला दिल्ली येथील लेडी श्रीराम कॉलेजमधून ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. अर्थशास्त्रात पदवी मिळवून आरती परत डेहराडून येथे परतली. तिनं पदव्युत्तर शिक्षण घ्यायचं ठरवलं. त्याचवेळी तिला भारतातली पहिली IAS अधिकारी मनीषा पवार भेटल्या आणि त्यांच्याकडून तिला UPSC परीक्षा देण्याची प्रेरणा मिळाली. त्या प्रेरणेनं आरतीनं जिद्दीनं अभ्यासाला सुरुवात केली. 2005मध्ये तिनं परीक्षा दिली आणि पहिल्याच प्रयत्नात आरती पास झाली. संपूर्ण भारतात आरतीचा 56वा क्रमांक होता. तिनं कामासाठी राजस्थान निवडलं. आता आरती राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांची विशेष सचिव म्हणून काम करते. 2006 ते 2007ला आरतीचं ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तिनं उदयपूर येथं पहिलं पोस्टिंग घेऊन काम सुरू केलं. नंतर अलवार, अजमेर इथंही काम केलं. नंतर जिल्हाधिकारी म्हणून बुंदी, बिकानेर या जिल्ह्यात कार्यभार सांभाळला होता. खरं तर काय मोठं असतं, पैसा नाही तर पद अजिबात नाही, मोठं असतं ते काम. तुम्ही तुमचं काम इमानदारीनं करा, यश तुमच्या हातात हात घालून येतं. कामाचा पैसा मिळतो. पदामुळे फक्त तुमचं काम करणं सोपं होतं, पण जे काम करायचं आहे ते तुम्हाला करायचं असतं. निर्णय तुमचा असतो. काय करायचं, काम करायचं की पदाचा दिमाग दाखवायचा. आरतीनं पहिला पर्याय स्वीकारला. तिची कामाची पद्धत, झोकून धडाडीनं काम करण्याची वृत्ती, यात कुठेही तिची उंची आडवी आली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आरतीच्या कामाचं कौतुक केलंय. आपण अनेकदा जाहिरातीमध्ये ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत शौचालय बांधण्यासाठी सरकार मदत करेल किंवा इतरही कितीतरी पद्धतीनं लोकांना जागृत करण्याचे सरकारचे प्रयत्न बघतो. अगदी विद्या बालन, अमिताभ बच्चन यांनी यासाठी जाहिरातीमध्ये काम केलंय. अक्षय कुमारने टॉयलेट हा सिनेमा याच विषयावर बनवला. पण तुम्हाला माहिती आहे या योजनेची सुरुवात कुठं झाली आणि ती कुणी केली? हो, ही योजना भारतात सगळ्यात पहिल्यांदा राजस्थानमध्ये राबवण्यात आली आणि या योजनेची कल्पना आरती डोगरा यांची होती. आरती जेव्हा बिकानेर येथे जिल्हाधिकारी होते तेव्हा ग्राम स्वच्छता अभियान अत्यंत उत्तमरित्या राबवलं. ती योजना बंको बिकानो म्हणून ओळखली जाते. खेड्यापाड्यातील लोक जेव्हा उघड्यावर शौचाला जात त्यांना घरात पार्टी शौचालय बांधण्यासाठी उद्युक्त केलं. या योजनेची अंमलबजावणी आणि देखरेख मोबाईलवरून केली जात होती. जवळपास 195 खेड्यांमधून हे अभियान यशस्वीपणे राबवलं गेलं आणि त्यानंतर आजूबाजूच्या जिल्ह्यातील गावांनी हाच पॅटर्न राबवला. याचबरोबरीनं आरतीनं 2019 मध्ये राजस्थान येथील अजमेर येथील निवडणुकीत एका जबाबदार अधिकारी म्हणून अतिशय उत्तम कामगिरी बजावली. लोकांना मतदानासाठी जागृती अभियान राबवलं. इतकंच नाही तर अधिकाऱ्यांना सुद्धा फार उत्तम मार्गदर्शन केलं. दिव्यांग लोकांना मतदानाचा अधिकार बजावता यावा यासाठी वाहन सेवा दिली. प्रत्येक ग्रामपंचायतीला त्यांनी 2 व्हीलचेअर दिल्या, ज्यामुळे दिव्यांगांनीही मतदानाचा हक्क बजावता आला. त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढली. त्याबद्दल तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि कायदा सुव्यवस्था मंत्री रविशंकर प्रसाद यांच्या हस्ते आरती डोगरा यांना विशेष सन्मानित करण्यात आलं. इथं कुठेही आरती डोंगरांची उंची आड आली नाही. IAS होताना देखील नाही आणि जिल्हाधिकारी म्हणून काम करतानाही तर नाहीच नाही. उसको अंदाजा ही नहीं था अपने कद का, वो आसमान था, सर झुकाकर चलता था. मोठं कर्तृत्व असलेली माणसं अशीच असतात नाही का, आकाशा एवढी. अशाच वेगवेगळ्या घडामोडी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या बोल रे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.